नमस्कार, हा आमचा बगीचा आहे. हे पहा बगीचा, आमचा बगीचा. आणि इथं रेड कार्पेटवर आई बसले जेवायला रानात. कसं वाटतंय आई? मस्त ना? एक नंबर. जेवण काय काय? अरे वा, भुर्जी, हे काय?
डाळ.
डाळ, कांदा, चपाती, शेंगा, मस्त.
शेंगा.
हा हे कशाचा वेल आहे?
घेवड्याचा.
घेवडा. हा कसला वेल आहे?
चाबर घेवडा.
चांबार घेवडा. हे आंब्याचं झाड, इकडं केळी, आंबा आणि ही रेड कार्पेटवर आई.